नमस्ते, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी गेली होती माहेरी, तसंच माझ्या कुलदेवीचं चरणी शिवश्रीचं आम्ही जावळ अर्पित केलं. आम्ही बोललो होतं की कुलदेवीचं चरणीच आम्ही जावळ काढायचं. तिथून आमच्याकडे असं पद्धत आहे की पाचच केस पुजारीकडून कास काढायचं, पाच केस मामाच्या हातून काढायचं. मग त्यानंतर ते राहतं ते सगळं येऊन नाव्याच्या हातून तिला टक्कल करायचं. मग आम्ही आलं शुक्रवारी, सगळं ते सगळं केलं मानपान देवीचं. पौर्णिमा होतं त्या दिवशी. मग तिकडं खूप पाऊस होतं, त्यामुळे आम्ही काही फोटोशूट वगैरे काही करू नाही शकलं. खूप जास्त पाऊस होतं कर्नाटकमध्ये. त्यानंतर इकडं आलं आम्ही कोल्हापूरला. मग माझ्या भावाच्या हातून आम्ही सगळं ते टक्कल करायला लावलं तिला, कारण ते जन्मलेलं की सगळं पूर्णपणे टक्कल केले की मुलांचं चांगलं वाढ वगैरे होते, किरकिर करणं पण थांबते असं म्हणतात. सगळे ओरडत होती, तेवढा दिवस नसतं ठेवायचं, खूप दिवस ठेवलीस वगैरे. मग लागलंच आम्ही टक्कल पण करून टाकलं तिला. आणि नशीब आमच्या शिवश्री इतकं वळवळी आहे, ती झोपली होती म्हणून असं शांत बसली, नाहीतर ही शांत बाळ बिलकुल बी नाही आहे. नाहीतर इतकं चांगलं केस ती काढूनच दिली नसती.